सर्वांना माझा नमस्कार. मी सरिता तुमचं स्वागत करते yogsarita या तुमच्या आवडत्या योगा चॅनलमध्ये. आजकाल वजनाची खूप समस्या जाणवत आहे आणि एका महिन्यात जर तुम्हाला पाच ते सहा किलो वजन कमी करायचं असेल, तेही जिम शिवाय, उपकरणांशिवाय आणि कोणत्याही डाएट शिवाय, तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आज मी तुम्हाला वीस मिनिटांचा फॅट बर्निंग वर्कआउट करून दाखवणार आहे, जो पोट, मांड्या यांची संपूर्ण चरबी कमी करतो, संपूर्ण शरीरावर काम करतो. हे वर्कआउट महिलांसाठी आणि पुरुषांसाठी दोघांसाठी योग्य आहे. लक्षात ठेवा, हा फॉलो अलॉंग व्हिडिओ आहे, म्हणजेच काय तर तुम्ही माझ्यासोबत सर्व वर्कआउट करायचं आहे. तर चला सुरुवात करूया. सर्वप्रथम आपण तीन मिनिट वॉर्मअप करणार आहोत. बघा, स्पॉट जॉगिंग करायचं आहे माझ्यासोबत या पद्धतीने, त्यामुळे शरीराचे फॅट बर्न होण्यास सुरुवात होते, शरीर सैल होतं. पुढच्या व्यायामासाठी one two three four five six seven eight nine ten eleven twelve thirteen fourteen fifteen sixteen seventeen eighteen nineteen twenty. One two three four five six seven eight nine ten. छान. आता दोन्ही हात बाजूला घ्यायचे आहेत, यामुळे हातांची चरबी कमी होण्यास मदत होते. या पद्धतीने one two three four five six seven eight nine ten eleven twelve thirteen fourteen fifteen. त्यानंतर हात या पद्धतीने आणि one two three four five six seven eight nine and ten. Relax. त्यानंतर आपण वेस्ट ट्विस्ट करणार आहोत या पद्धतीने किंवा या पद्धतीने. हात घ्यायचे आहेत दोन्ही पायांमध्ये अंतर, त्यामुळे बघा कंबर सैल होण्यास मदत होते आणि कंबर आपली छान शेपमध्ये येते या पद्धतीने. वन जास्तीत जास्त, two three four Five, six, seven, eight, nine and ten. त्यानंतर दोन्ही पायांमध्ये अंतर वाढवायचं आहे आणि आपण शेपवरच लक्ष केंद्रित करणार आहोत. छान खाली वाकायचं आहे आणि या पद्धतीने one, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten. आणखी पाच. One, two, three, four and five. हळूच वर यायचं आहे या पद्धतीने. आता आपण फॅट बर्निंग मेन कार्डिओ करणार आहोत. दोन्ही पायांमध्ये अंतर, दोन्ही हात या पद्धतीने वर एकमेकांमध्ये गुंफायचे आहेत आणि आपल्याला साईड बेंड करायचं आहे. त्यामुळे कंबर शेपमध्ये येतेच, पण या ठिकाणी जास्त फॅट असेल तर ती जळण्यास सुरुवात होते. चलो स्टार्ट करते हैं. वन, जास्तीत जास्त शक्य होईल तेवढं. टू, थ्री, आरामात. Four, five, six, seven, eight, nine, ten. या पद्धतीने. त्यानंतर दोन्ही हात वरच राहतील, पायांमध्ये अंतर. आपल्याला हळूहळू खाली यायचे, ज्या पद्धतीने आपण लाकडं तोडतो त्या पद्धतीने. वन, यामुळे संपूर्ण शरीराला आर हे मिळतो, फॅट बर्न होण्यास मदत होते. टू, थ्री, संपूर्ण शरीराला व्यायाम मिळतो. फोर, फाय, सिक्स, माझ्याबरोबर व्यवस्थित करायचं आहे. सेवन, तुम्हाला जेवढं वाकणं शक्य होईल तेवढं वाकायचं आहे. Eight, nine and last ten. या पद्धतीने. आता आपण छान हाय नीज करणार आहोत, त्यामुळे मांड्यांची चरबी कमी होते बघा. One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten, eleven, twelve, thirteen, fourteen, fifteen. Right. त्यानंतर आपण स्क्वॅट्स करणार आहोत. पोट आणि मांड्यांची चरबी कमी होण्यास मदत होते, शरीर सैल होतं. या पद्धतीने दोन्ही पायांमध्ये थोडंसं अंतर. स्क्वॅट्स. वन, टू, फिफ्टीन करणार आहोत. थ्री, फोर, तुम्हाला शक्य होईल तेवढंच खाली वाकायचं आहे. Five, six, seven, eight, nine, ten, eleven. बघा मांड्या दुखत असतील दुखू द्या. ट्वेल्व, थर्टीन, तरच वजन कमी होणार आहे. Fourteen and fifteen. Good. आता दोन्ही पायांमध्ये अंतर, दोन्ही हात या पद्धतीने वर आणि तुम्हाला शक्य होईल तेवढं या पद्धतीने बघा खाली यायचंय. तुम्हाला एवढं वाकता आलं तर एवढंच वाकायचंय. त्याच्यानंतर आपल्याला या बाजूला आणि मग नंतर या पद्धतीने. Okay, start. One, two, three. त्यामुळे संपूर्ण शरीराला व्यायाम मिळतो. वन, टू, थ्री. श्वास सोडत खाली, त्याच्यानंतर पुन्हा खाली, श्वास घेत वर या पद्धतीने. Six, seven, eight, nine, ten, eleven, twelve, last thirteen, fourteen and fifteen. त्यानंतर पाय थोडेसे या पद्धतीने आपल्याला गॉड पोज सारखं खाली यायचं आहे. हात या पद्धतीने, पाय थोडे तिरपे. ओके, वर, शक्य होईल तेवढं. त्यामुळे येथील मांड्यांची चरबी कमी होते. टू, थ्री, लवकर फॅट बर्न होतं. Four, five, six, seven, eight, nine and ten. आता आपण माउंट पोज करणार आहोत. बरोबर मॅटच्या या बाजूला यायचं आहे या पद्धतीने आणि हळूहळू खाली व्हायचं आहे या पद्धतीने. बघा दोन्ही पाय आणि दोन्ही हातांमध्ये योग्य ते अंतर या पद्धतीने. आणि नंतर आपल्याला कोबरा पोज भुजंगासन करायचे आहे. बघा वन या पद्धतीने, टू, थ्री, फोर, आपलं फॅट या पद्धतीने लवकर कमी होतं. फाय, आपण दहा करणार आहोत, तुम्हाला शक्य होईल तेवढं करायचं आहे. सिक्स, संपूर्ण शरीर ताणलं जातं. सेवन, एट, तुम्ही हीच पोज पन्नास वेळा केली नाईन तरी वजन कमी करण्यात मदत होते. टेन, या पद्धतीने शेवटचं जास्त ताण. ओके, त्यानंतर असंच नीवर यायचं आहे आणि छान बालासन पोज, थोडीशी विश्रांती. Hold, one two three four five six seven eight nine ten या पद्धतीने. त्यानंतर आपल्याला या पद्धतीने छान बसायचं आहे आणि दोन्ही पाय या पद्धतीने पुढे. आता आपल्याला पोट बारीक होण्यासाठी, पोटाची चरबी कमी होण्यासाठी खास वर्कआउट करायचा आहे. या पद्धतीने हात गुंफायचे आहेत आणि गोलाकार हात फिरवायचा आहे. बघा, वन, त्यानंतर या पद्धतीने अँटी क्लॉकवाईज टू, त्यावेळी हात सरळच. Okay, start. Three, four, five, six, seven, eight, nine and ten. छान, आता आपल्याला झोपायचं आहे. बघा, आपण छान या पद्धतीने तुम्ही रोज सुंदर असा हा व्हिडिओ पाहून रोज केला तर तुम्हाला खूपच छान सारे फायदे होणार आहेत. या पद्धतीने आपल्याला छान झोपायचं आहे. त्यानंतर बघा, दोन्ही हात या पद्धतीने मॅटवर आणि आपल्याला पाय वर घ्यायचे आहेत. तुम्हाला शक्य होईल तेवढे तुम्ही पाय वर घ्या. बघा, या पद्धतीने वन, होल्ड, then खाली हळूहळू या पद्धतीने. ओके, टू, हळूहळू वर घ्यायचे आहेत, होल्ड करायचं आहे. One two three four five आणि हळूहळू श्वास सोडत खाली. थ्री, बघा पोटावर संपूर्ण दाब येतो. Hold, one two three four five आणि हळूहळू खाली यायचं आहे. पोट लवकर बारीक होतं, सपाट होण्यास मदत होते. पुन्हा वर, hold, one two three four five, श्वास सोडत खाली. आणखी लास्ट करणार आहोत. चलो, श्वास घेत वर या पद्धतीने. One two three four five आणि श्वास सोडत हळूहळू खाली यायचं आहे. खूप छान. त्यानंतर आपण ग्लूट ब्रिज करणार आहोत या पद्धतीने. बघा, थोडंसंच पायांमध्ये अंतर आणि चलो या पद्धतीने. वन, जास्तीत जास्त वर, टू या पद्धतीने. ओके, आपण स्टार्ट करूया. वन टू, त्यामुळे हिप्स, मांड्या यांचं फॅट जळतं. Four five six seven eight nine ten. Okay, पाय खाली. आता आपण लास्ट करणार आहोत पवन मुक्तासन. ओके, त्यामुळे गॅसेस, अपचनाचे त्रास कमी होतात आणि ऑफकोर्स पचन जास्त व्यवस्थित झालं होतं. ओके, या पद्धतीने बघा, जास्तीत जास्त दोन्ही पाय जवळ, हातांनी मिठी मारायची आहे या पद्धतीने आणि मान वर उचलायची आहे गुडघ्यांमध्ये पोहोचेपर्यंत या पद्धतीने. बघा, okay, hold, one two three four five six seven eight nine ten. हळूहळू खाली यायचं आहे या पद्धतीने. पुन्हा एकदा करूया. बघा, दोन्ही पाय छान या पद्धतीने जवळ, हातांनी पायांना छान मिठी मारायची आहे. मान वर, hold. One two three four five six seven eight nine ten. हळूच खाली, दोन्ही पाय खाली. खूप छान वर्कआउट. थोडीशी विश्रांती घेऊया, शवासन घेऊया. बघा दोन्ही पायांमध्ये एक ते दीड फूट अंतर, दोन्ही हात बाजूला, मान सोयीस्कररित्या डावीकडे किंवा उजवीकडे, डोळे बंद. संपूर्ण शरीर शिथिल करा, शिथिल करा. एक दीर्घ श्वास घ्या आणि सोडा. पुन्हा एक दीर्घ श्वास घ्या आणि सोडा. रिलॅक्स व्हा. आपण छान वर्कआउट केलेला आहे. संपूर्ण शरीर शिथिल करा, शिथिल करा. आपल्या श्वासावर लक्ष. श्वास येतोय, जातोय. मनात विचार करा, मी रोज हा वर्कआउट करेन, त्यामुळे माझं वजन छान कमी झालं आहे. सावधान, शवासन सोडणार आहोत. डोळे उघडायचे आहे, मान सरळ, दोन्ही हात जवळ आणि दोन्ही पाय देखील जवळ घेऊन हळूच उजव्या कुशीवर वळू उठायचं आहे या पद्धतीने. छान. आता वजन कमी होण्यासाठी लास्ट आपण तीन राऊंड कपालभातीचे करणार आहोत. माझ्यासोबत करायचं आहे. छान सुखासनात बसा, हातांची छान या पद्धतीने द्रोण मुद्रा, डोळे बंद. कपालभातीची सविस्तर माहिती हवी असेल तर मी लिंक डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे, ती पाहून घ्या. ओके, कपालभाती सुरू करूया. आपण वीस वीसचे स्ट्रोक करणार आहोत आणि तीन राऊंड करणार आहोत. सो श्वास संथपणे सुरूच ठेवायचा आहे आणि नंतर श्वास सोडताना मात्र आपल्याला मुद्दामहून जोरात सोडायचा आहे. चलो स्टार्ट. रिलॅक्स, शांत संथ श्वसन.
Kapalbhati second round start. Relax. संथ श्वसन. Last third round Kapalbhati start. Relax. संथ श्वसन. दोन्ही हात एकमेकांवर रब, डोळ्यांवर ठेवून हातांच्या उंदळीत हलक्यात उघडायच्या आहेत. खास टिप्स खूप महत्वाच्या. बघा, सकाळी हा वर्कआउट केला तर तुमचं वजन डबल फास्ट कमी होण्यास मदत होते. पण त्याचबरोबर साखर, मैदा, जंक फूड टाळायचं आहे. दोन ते तीन लिटर पाणी रोज प्यायचं आहे आणि कंपल्सरी सात ते आठ तास झोप अनिवार्य आहे. हा वर्कआउट जर तुम्ही तीस दिवस केला तर मी शंभर टक्के खात्रीने सांगते की तुमचं पाच ते सहा किलो वजन नक्कीच कमी होईल. सो व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा तुमच्या फ्रेंड्सना, नातेवाईकांना, त्यांचं देखील वजन कमी झालं पाहिजे. तसेच जर माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब माय चॅनेल आणि कमेंटमध्ये तुम्ही रोज हा वर्कआउट करत असाल तर फिट या पद्धतीने नक्कीच लिहा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत योग करा, निरोगी रहा.